नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळेल की अनिशा काव्याला सांगत असते, माझी खात्री आहे की तू कन्फर्म प्रेमात पडली आहे. पार्थला जरा काही झालं तर तुला त्रास होतोय, त्यांच्या वेदना तुला बघवल्या जात नाहीये, त्यांच्यासाठी तू काहीही करायला तयार आहे, त्यांच्यासाठी तू स्वतःच्या जीवाचीही पर्वा नाही करत, मग हे प्रेम नाही तर काय आहे? आणि खरं तर मला तुला हे सांगायला नको, तुला चांगलंच माहिती आहे प्रेम काय असतं. तर काव्य हेही आता विचारात पडते की आपण खरंच पार्थ देशमुखच्या प्रेमात पडलोय का? पण हे कसं शक्य आहे? मला आता या गोष्टीत पुन्हा पडायचं नाही आहे. तर दुसरीकडे आता नंदिनी बाप्पासमोर प्रार्थना करत असते की देवा, माझी यात काहीही चुकी नाही आहे, तू प्लीज मला माझा आनंद निवास परत मिळवून दे, माझ्यासाठी तर नाही तर त्या गोरगरिबांसाठी मला आनंद निवास परत दे देवा, मला त्यांची सेवा करायची आहे. तर नंदिनी आनंद निवास परत मिळावा यासाठी देवापुढे प्रार्थना करत असते. तर प्रेक्षकांनो, आता मालिकेत एक मोठा ट्विस्ट आला आहे. जीवा आणि नंदिनी यांच्या आयुष्यात एका तिसऱ्या व्यक्तीची एंट्री होत आहे. नंदिनी बाप्पासोबत बाप्पाला सांगत असते, आनंद निवास मिळवण्यासाठी तू माझी मदत कर. त्याचवेळी तिथे तिसरा व्यक्ती येतो आणि नंदिनीला म्हणतो की तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना. तर नंदिनी मागे वळून बघते तर व्यक्ती आता तो एक व्यक्ती उभा असतो आणि ती व्यक्ती बघून नंदिनीच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल येते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, कोण असेल ती व्यक्ती आणि ती व्यक्ती जीवा आणि नंदिनीमधील दुरावा कमी करेल का अजून वाढवेल? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.